News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
आळेफाटा, तालुका जुन्नर येथील श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी व संत नामदेव महाराज समाधी सोहळ्यानिमित्त दिनांक 17 जुलै 2025 पासून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. आळेफाटा येथील गेली 42 वर्षाची परंपरा कायम राखत श्री संत शिरोमणी सावता महाराज देवस्थान ट्रस्ट आळेफाटा, वडगाव आनंद, पादिरवाडी व मुंबईकर मंडळी यांच्या वतीने श्री संत सावता महाराज पुण्यतिथी व संत नामदेव महाराज समाधी सोहळा या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे.
रामकृष्ण हरी. आपल्या आळेफाटा वडगाव आनंद परिसरातील संत सावता महाराज मंदिरामध्ये दिनांक 17/7/2025 पासून अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन नियोजन सालाबादप्रमाणे याही वर्षी करण्यात आलेलं आहे. या सप्ताहाचं या वर्षीचं हे 42वं वर्ष आहे. खास करून गेल्या वर्षी संत सावता महाराज चरित्रकथेचं आयोजन देवस्थानच्या वतीने करण्यात आलं होतं. सर्व मंडळींनी उदंड असा प्रतिसाद दिला. यावर्षी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तने या ठिकाणी होणार आहेत. पहिला दिवस जो आहे ते समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर, दुसरा दिवस हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली लंगोटे लातूर, तिसरा जो दिवस जो आहे राष्ट्रीय शिवशंभू व्याख्याते हरिभक्तपरायण कबीर महाराज आतार खेड शिवापूर, चौथा दिवस हरिभक्तपरायण वैष्णवी सरस्वती आळंदी देवाची, त्याचप्रमाणे पाचवा दिवस हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे पाटील यांची कीर्तन सेवा होणार आहे. सहावा दिवस हरिभक्तपरायण गणेश महाराज शिंदे उदापूर यांची सेवा होणार आहे. सातवा दिवस जो आहे त्या दिवशी संत सावता महाराजांचा संजीवन समाधी सोहळा आहे. त्या दिवशी समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली वाबळे महाराज यांची कीर्तन सेवा आहे. आणि काल्याच्या कीर्तनाची जी सांगता आहे, खऱ्या अर्थानं ज्यांनी या सप्ताहाची मुहूर्तमेढ रोवली आणि या सप्ताहाला हे 42 वर्ष होत आहे, ज्यांनी सुरुवात केली ते हरिभक्तपरायण बजरंग महाराज कर्जुलेकर कर्जुले हरे यांच्याच मार्गदर्शनाखाली हा सप्ताह चालतो आणि त्यांच्याच काल्याच्या कीर्तनाने या सप्ताहाची सांगता या ठिकाणी होणार आहे. दररोज सकाळी पहाटे 4 ते 6 वाजता काकडा, सकाळी 7 ते 7:30 वाजता विष्णू सहस्त्रनाम प्रार्थना, 7 ते 9 वाजता ज्ञानेश्वरी पारायण या ठिकाणी होणार आहे. 9 ते 10 वाजता गाथा भजन, त्या सायंकाळी 4 ते 5 वाजता हरिपाठ आणि रात्री 7 ते 9 वाजता हरिकीर्तन, त्यानंतर सर्व उपस्थितांसाठी या ठिकाणी अन्नदात्यांच्या माध्यमातून महाप्रसाद होणार आहे आणि खास करून परिसरातील नामवंत भजन मंडळांचा या ठिकाणी हरिजागराचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो आणि याही वर्षी याचं नियोजन चांगल्या पद्धतीनं करण्यात आलेलं आहे. खास करून पहिला दिवस जो आहे तो हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांची वेळ फक्त थोडी अगोदर आहे. सायंकाळी 5 ते 7 वाजता त्यांचं कीर्तन होणार आहे. याची आपण सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्यावी आणि निश्चितपणे आपण या ठिकाणी येऊन या श्रवण सुखाचा लाभ घ्यावा, त्याचबरोबर महाप्रसाद देखील लाभ घ्यावा अशी मी देवस्थान ट्रस्टच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.